अहिल्यानगर शहर हद्दीमध्ये व उपनगरात पडणारा कचरा संकलन करण्याचे काम एका खाजगी ठेकेदाराला मनपाने दिलेले आहे. या ठेकेदाराचे गुंड प्रवृत्तीचे लोक या कचरा वेचकांना सुका कचरा गोळा करण्यास मनाई करत आहेत व त्यांना शिवीगाळ करून घंटागाडीमधील सुका कचरा भरल्यास तुला कचरा संकलनाच्या कॉम्पॅक्टरमध्ये ढकलून देईन अशी धमकी देत आहे व घंटागाडीवरील कामगारास दरमहा पगार चालू असून देखील तो सुका कचरा गोळा करून त्यातूनही पैसे कमवत आहेत. त्यामुळे सदरील कचरा वेचकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. नगर शहरामध्ये सुमारे तीनशे कचरा वेचक हे सुका कचरा गोळा करण्याचे काम करतात. हे मनपाचे कर्मचारी नाहीत, परंतु हे शहरासह उपनगरातील स्वच्छतेच्या कामास मदतच करत असतात. घंटागाडीमध्ये सुका कचरा घेण्यास गेल्यास तेथील लोक दमबाजी करतात. त्यामुळे कचरा वेचक हे गेल्या तीस चाळीस वर्षापासून कचरा वेचकाचे काम करत आहेत. कागद, काच, पत्रा कष्टकरी पंचायत गेल्या अनेक वर्षापासून या कामगारांना महापालिका घनकचरा व्यवस्थापनामध्ये समावेश करून यासाठी काम करत आहे. सदर महापालिकेमार्फत कचरा वेचकांना ओळखपत्र मिळणे संदर्भात कार्यवाही चालू आहे. मात्र ठेकेदारामार्फत शंभर ते एकशे पन्नास परप्रांतीय कामगार आणून सदर काम केले जाते आणि स्थानिक कामगारांना मात्र रोजगारापासून वंचित ठेवले जाते. राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो यांच्यामार्फत कचरा वेचकांना घनकचऱ्यात समावेश करून घेण्याबाबत वेळोवेळी शासन निर्णय देण्यात आलेले आहे. परंतु शासकीय नियमाला केराची टोपली दाखवत परप्रांतीय कामगार आणून स्थानिक कामगारांवर अन्याय केला जात असल्याने या कचरा वेचकांना दमबाजी करणाऱ्या ठेकेदारावर व गुंड व्यक्तींवर कारवाई करून कचरा वेचक कामगारांना घंटागाडीमधील सुका कचरा गोळा करण्यास परवानगी देण्याच्या मागणीसाठी महापालिकेच्या आयुक्तांकडे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे जिल्हा समन्वयक विकास उडानशिवे, कचरा वेचक मंदा शेलकर, लक्ष्मी राजपूत, कीर्ती गायकवाड, मीना वैरागर, शीतल चांदणे, अनुसया सोनवणे, सविता शिरोळे, लखाबाई शिंदे, कालिंदा थाडगे, मंगल चखाले, सुनीता उल्हारे, मनीषा घोरपडे, अनिता लोंढे, मंगल पात्रे, सागर घुडे, विकास धाडगे, विकास वाल्हेकर, बाळू खुडे, अजय गायकवाड, पवन शेरकर आदी उपस्थित होते. अहिल्यानगर महानगरपालिका वगळून पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, वर्धा, मुंबई अशा सर्व महानगरपालिकेने कचरा वेचक यांना घनकचरा व्यवस्थापनामध्ये समावेश करून घेतलेले आहे. मग याच महापालिकेत का नाही हा खरा सवाल उपस्थित केला जात आहे. Sarvmanthan news Maharashtra, Ahilyanagar.